देऊळघाट येथे दोन गटात राडा,भाजप युवा नेते नंदू लवंगेसह सहा जणांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू, गावात अतिरिक्त पोलीस दल तैनात. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे आज सतरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास क्षुल्लक कारणावरून दोन गटात राडा होऊन दोन ते तीन ठिकाणी मारहाण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या मारहाणीत भाजप युवा नेते नंदू लवंगे यांच्यासह दोन्ही गटातील जवळपास सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गावात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी दिली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की काल देऊळघाट येथील वरात जालना जिल्ह्यातील गोंद्री येथे गेली होती. त्या ठिकाणी वरातीत नाचण्याच्या कारणावरून देऊळघाट येथील तरुणात वाद झाला होता. त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना शांत केले. हाच राग मनात धरून एका टोळक्याने धनगरवाड्यातील तरुणांना मारहाण केली. यावेळी भाजपा युवा नेते नंदू लवंगे यांच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला करून त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली. तसेच प्रचंड दगडफेक देखील करण्यात आली होती. देऊळघाटच्या बस स्टँडवर ऋषिकेश सुसर या तरुणाला आठ ते दहा जणांनी बेदम मारहाण केली असून या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालेला आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे कुमक घेऊन गावात दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच अतिरिक्त पोलीस दल गावात तैनात करण्यात आले आहे. नंदू लवंगे, गणेश सुसर, सोपान लवंगे, शिवाजी सुसर, ऋषिकेश सुसर आणि रावसाहेब जाधव हे या राड्यात जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन जखमींचे बयाण नोंदविले. पुढील कारवाई सुरू आहे. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
काल रात्री मी पुण्याहून आलो आणि मी घरी झोपत असत झोपेला असताना बाहेरून एकदम जोराजोरात आवाज आला. मग काहीतरी भांगूर झालं. मी ते पाहता समजा गाडी जो म्हणजे बाहेर निघलो बाहेर निघलो आणि एकूण पन्नास शंभर लोक आले आणि त्यांनी डायरेक्ट दगडं बिगडं मारणं सुरू करून दिली. माझ्यावर अटॅक केला. माझी गाडी माझी गाडीही फोडली आणि माझ्या गाडीतून दोन लाख रुपये अं, घेऊन पण गेले.
कोण लोक होते?
अं, गावातलेच होते, पाटील मोहल्ल्यातले, पन्नास साठ.
वाद वाद कशामुळे झाला?
मला काहीच कल्पना नाही. मी डायरेक्ट घरातून बाहेर आलो. ते लाईनाकडे त्यांनी पैसे ठेवताना पाहिलं होतं कोण तरी. मग ते ते निमित्तच झालं जाईल काहीतरी आणि ते तिकडून आले पोरा पोरं चल आमच्या इकडे. त्या गल्लीतले पोर होते की दहा बारा जण, तिकडून आले पन्नास शंभर जण, डायरेक्ट दगडं इकडे मारत मारत विटा गिटा मारल्या काही कुऱ्हाडी सरोटे हातात त्यांच्या. हे पोर इकडे पळत सुटली. मी आलो बाहेर, मलाही मारलं, गाडी फोडली, पैसे घेऊन फरार झाले.
किती जखमी?
हं?
जखमी किती आहे सर?
पाच जणांना लागला आमच्या पोराला. आता तुम्हाला सोपा मा भाऊ जे तो बी घरीच होता ना, तो बाहेर आला. ते बाकीचे गणेश भूती जरा आता ते बी बाहेर आले. म्हणजे ती कोणी बारीक बारीक पोरं आहे किती बांगडी होती त्या.
पोलीस आली होती का?
हा.
पोलीस आली?
नाही नाही, पोलीस आलीच नाही.